नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघा, आपण भौतिकशास्त्राचे दोन चॅप्टर बघितलेले आहेत. पहिलं चॅप्टर आपण बघितलं मोजमापन आणि दुसरं चॅप्टर आपण बघितलं गती. तर या चॅप्टरवरचे आपले न्यूमेरिकल्स बाकी होते, ते आजच्या लेक्चरमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. तर पहिलं न्यूमेरिकल्स आपलं आहे. तर बघा, लक्षात घ्या की टायफॉईड या रोगातील ताप 140 अंश फॅरानाईट असते, तर केल्विन या एककामध्ये त्याचे रूपांतर किती असेल? आता बघा, या गोष्टी लक्षात ठेवा. जो डॉक्टर जो टेम्परेचर चेक करण्यासाठी जे उपकरण वापरतात त्यामध्ये ते फॅरानाईटमध्ये असते. म्हणजेच वैद्यकशास्त्रात तापमान मोजण्यासाठी फॅरानाईट हे एकक वापरतात, हे लक्षात ठेवा. परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात की वैद्यकशास्त्रात तापमान मोजण्यासाठी कोणतं एकक वापरतात, तर फॅरानाईट हे एकक वापरतात. ठीक आहे. त्याच्यानंतर व्यवहारामध्ये, दैनंदिन व्यवहारामध्ये, दैनंदिन गोष्टीमध्ये आपण सेल्सिअस हे एकक वापरतो. ठीक आहे. कोणतं एकक वापरतो? सेल्सिअस हे एकक वापरतो. त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे तापमानाचं एकक जे आहे, तापमानाचं SI पद्धतीमधील एकक कशामध्ये मोजतो रे आपण? केल्विनमध्ये मोजतो. ठीक आहे. असे तीन एकक याचे आहेत, पण त्याची वेगवेगळी पद्धत आहे. तापमानाचे SI पद्धतीतील इंटरनॅशनल सिस्टीम आहे ना of measurement, system of international, यामधलं तापमानाचं एकक काय आहे? केल्विन आहे. त्याच्यानंतर वैद्यकशास्त्रात जर तापमान मोजण्यासाठी डॉक्टर फॅरानाईटमध्ये मोजतात आणि आपण जनरलमध्ये जर आपलं टेम्परेचर, आपल्याला जर ताप आला तर ते मोजण्यासाठी आपण सेल्सिअसमध्ये त्याचा वापर करतो. हे गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे. तर आता बघा, टायफॉईड या रोगातील ताप 104 अंश फॅरानाईट असते, तर केल्विन या एककात त्याचे रूपांतर किती होईल असं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे हा डॉक्टरने ताप चेक केला तेव्हा त्याचा 140 अंश फॅरनाईट होता. आता फॅरनाईटचं आपल्याला रूपांतर करायचं आहे केल्विनमध्ये, तर त्यासाठी दोन गोष्टी लक्षात ठेवा. बघा, सेल्सिअस बरोबर F minus 32 into 5/9, हे रूपांतर लक्षात ठेवा. आणि दुसरं आहे 273 केल्विन बरोबर 0 अंश सेल्सिअस. ठीक आहे. 273 केल्विन बरोबर 0 अंश सेल्सिअस आणि सेल्सिअस बरोबर F minus 32 into 5/19. ठीक आहे. आता बघा, लक्षात घ्या, इथं आपल्याला फॅरनाईट दिलेला आहे, तर फॅरनाईटवरून आपण हा सी काढू शकतो. तर सी काढून घेऊ पहिले. तर सी बरोबर फॅरनाईटची किंमत किती दिलेली आहे? 104 वजा 32 गुणेला 5/9. ठीक आहे, तर सी बरोबर 104मधून 32 गेले, 4तून 2 गेले किती राहिले 2, 10तून 3 गेले राहिले 7 गुणेला 5/9, 9 8 72, 8 पंचे 40. म्हणजे हा जो फॅरनाईटमधला सेल्सिअसमध्ये ताप भेटला आपल्याला किती भेटला? 40 अंश सेल्सिअस. पण आपल्याला ते केल्विनमध्ये काढायचं आहे. आपल्याला माहीत आहे 0 अंश सेल्सिअस बरोबर 273 केल्विन. मग आपल्याला 40 अंश काढायचा आहे, म्हणजे 273मध्ये जर 40 भेटलं तर आपल्याला हे टोटल भेटेल. तर 3 अधिक 0 झाले 3, 7 आणि 4 झाले 11, हातचा आला 1, म्हणजे हे झालं 313 केल्विन. अशा तऱ्हेने आपल्याला हे उत्तर भेटलेलं आहे. असे परीक्षेला प्रश्नसुद्धा येतात आणि आपल्याला डेली यूजसाठी सुद्धा याचा वापर होईल. ठीक आहे, बघा सेल्सिअसमध्ये आलं, केल्विनमध्ये करायचं असेल तर साधी गोष्ट आहे, फक्त 273मध्ये त्याला मिळवून टाकायचं. ठीक आहे, सेल्सिअसमध्ये आलं आणि केल्विनमध्ये करायचं असेल तर त्याला 273मध्ये मिळवून टाकायचं. समजा तुम्हाला म्हटलं की सांगा 45 अंश सेल्सिअसला किती केल्विन होतील, तर 273मध्ये 45 मिळून टाका, 5 आणि 3 8, 7 आणि 4 11 आणि 1, 318 अंश, 318 केल्विन होतील. ठीक आहे, पण फॅरनाईटमधलं सेल्सिअसमध्ये करण्यासाठी हा फॉर्म्युला यूज करा किंवा सेल्सिअसला फॅरनाईटमध्ये करण्यासाठी हाच सेम फॉर्म्युला आपल्याला यूज करावा लागेल, लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, समजा याला आपण जर केलं, यालाच उलटं करू आपण, याला दुसरा प्रश्न समजा आपण बनवू की टायफॉईड या रोगातील ताप 113 फॅरनाईट असते, 113 अंश फॅरनाईट असते, तर केल्विन या एककात त्याचे रूपांतर किती असेल? टायफॉईड या रोगातील ताप 113 अंश फॅरनाईट असते तर केल्विन या एककात त्याचे रूपांतर किती असेल? ठीक आहे, सी काढायचं आहे तर सी बरोबर किती येईल? 113 वजा 32 गुणेला 5/9. तर सी बरोबर 3तून 2 गेले 1 राहिला, 11तून 3 गेले 8 गुणेला 5/9, 9 9 81, 8 9 9 81, 9 5 45. ठीक आहे, तर हा सेल्सिअस किती आला? 45 अंश सेल्सिअस. आपल्याला केल्विनमध्ये पाहिजे म्हणजे 273 अधिक 45, 5 3 8, 7 आणि 4 11, हातचा आला 1, 318 केल्विन आपल्याला उत्तर भेटेल. ठीक आहे, अशा तऱ्हेने हे एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे. फेरेनहाईटचं सेल्सिअसमध्ये, सेल्सिअसचं केल्विनमध्ये, कशामध्ये जरी असलं तरी त्याला करता येईल. समजा केल्विनमध्ये दिलेलं आहे, सेल्सिअसमध्ये काढायचं आहे, तर आता काय करावं लागेल? 40 वजा करावं लागतील, बरोबर आहे ना, सेल्सिअसमध्ये काढण्यासाठी. अशा तऱ्हेने आपण कुठल्याही गोष्टी करू शकतो. ठीक आहे, दुसरं एक्झाम्पल आपण बघूया. बघा, तिसरं एक्झाम्पल आपल्यासमोर आहे. एक विमान धावपट्टीवरून 3 मीटर प्रति सेकंद त्वरणाने धावत शेवटी 30 सेकंदात उड्डाण घेते, तर ते विमान एकूण धावपट्टीवर किती मीटर धावले असेल? तर बघा, गतिविषयक तीन समीकरण बघितली, त्यामध्ये बघा आपल्याला अंतरासाठी एक दुसरं समीकरण होतं एस बरोबर UT अधिक 1/2 ATचा वर्ग. कारण त्यांनी आपल्याला काय म्हटलं, तर ते विमान एकूण धावपट्टीवर किती मीटर धावले असेल, किती मीटर धावलेले असेल म्हणजेच आपल्याला काय काढायचं आहे, अंतर काढायचं आहे. मग त्याच्यासाठी गतिविषयक आपलं दुसरं समीकरण होतं एस बरोबर UT अधिक 1/2 ATचा वर्ग. हे आपलं दुसरं समीकरण याला यूज करावं लागेल आणि याच्यामध्ये आपल्याला किमती पुटअप करावं लागेल. आता बघा, एक विमान धावपट्टीवरून 3 मीटर प्रति सेकंद त्वरणाने, त्वरण म्हणजेच काय, ए आपल्याला दिलेला आहे 3 मीटर प्रति सेकंदचा वर्ग, धावत शेवटी 30 सेकंदात उड्डाण घेते. आता 30 सेकंद म्हणजे काय, टायमिंग म्हणजेच 30 सेकंद. ठीक आहे, तर ते विमान एकूण धावपट्टीवर किती मीटर धावले असेल. आता बघा, एसची किंमत आपल्याला काढायची आहे. आता आपल्याला टी भेटला, ए भेटला, यू भेटला का नाही. आता यू म्हणजे आपल्याला माहीत आहे, आपण कालच शिकलो, यू म्हणजे काय असते, सुरुवातीचा वेग आहे ना, सुरुवातीचा वेग. आता बघा, कुठेही तुम्ही विमानतळावर जर गेले तर आपल्याला लक्षात येते की विमान तिथं काय असते, स्थिर असते, बरोबर आहे. आता सपोज हे विमानाचा हा जो ट्रॅक आहे, ही त्याची जी पटरी आहे किंवा जो त्या विमान त्या दिशेने जसं धावत आहे, तिथं हिथं विमान जर उभं असेल तर पहिले काय आहे, ते मोशनमध्ये असते का, गतीमध्ये असते का, नाही आहे, बरोबर आहे. ते गतीमध्ये नसते, तर त्याला गतीमध्ये केल्यानंतर ते गतीमध्ये असते का, इथं स्थिर असते. जेव्हा ती स्पीड पकडते तेव्हा त्याला गती येते, बरोबर आहे. म्हणजे सुरुवातीला त्याचा वेग काय राहील रे, झिरो राहील. सुरुवातीचा वेग किती राहील त्याचा, झिरो. म्हणजे इथे यूची किंमत किती आहे, झिरो. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि समजणं गरजेचं आहे. Numerical समजले तरच आपल्याला करता येईल, बाकीचं तर काय व्हॅल्यू पुटअप करा आणि उत्तर काढा. तर एस बरोबर यूची किंमत झाली 0 गुणिला टी बरोबर किती दिलेला आहे 30 सेकंद अधिक 1/2 गुणिला एची किंमत आहे 3 गुणिला याची किंमत किती आहे 30 आणि या 30चा काय आहे वर्ग, बरोबर आहे.
0 गुणिला 30 0 झालं, अधिक 1/2 गुणिला 3 गुणिला 30चा वर्ग किती आहे रे? 3 त्रिक 9 आणि हे 2 0 900, बरोबर आहे. 2ने जर याला भागलं तर कितीचा भाग जाईल रे? 450चा आहे ना. तर काय येईल? 1 गुणिला 3 गुणिला 450, तर 3 0 0, 3 5 1500 5, हातचा आला 1, 3 चौक 12, 12 ने 1 13, म्हणजे 1350 मीटर ती एकूण धावपट्टी असेल. कारण बघा इथं आपल्याला मीटर दिलेलं आहे, म्हणजे हे पण मीटरमध्ये येईल. तर ती जी धावपट्टी आहे ज्यावरती विमान धावत आहे किंवा पळत आहे, ठीक आहे, धावतच असेल, तर ते किती असेल? 1350 मीटर. समजलं? काय लक्षात आलं की एक विमान धावपट्टीवरून 3 मीटर प्रति सेकंद त्वरणाने धावत शेवटी 30 सेकंदात उड्डाण घेते, तर ती विमान एकूण धावपट्टीवर किती मीटर धावले असेल? तर आपल्याला अंतर काढायचं आहे. अंतरासाठी आपल्याला डायरेक्ट एक गतिविषयक समीकरण आहे, एस बरोबर UT अधिक 1/2 ATचा वर्ग, हे आपलं गतिविषयक दुसरं समीकरण होतं. याच्यामध्ये आपल्याला त्वरण म्हणजेच ॲसेलरेशन दिलेला आहे ए 3 मीटर प्रति सेकंदचा वर्ग, टी दिलेला आहे टायमिंग 30 सेकंद. आता याच्यामध्ये यूची किंमत दिलेली नव्हती, पण आपल्याला याच्यावरून क्लिअर होते की विमान सुरुवातीला स्थिर असेल, म्हणजेच त्याचं सुरुवातीचा वेग जो असेल तो 0 असेल, म्हणून आपण यूची किंमत 0 टाकली, व्हॅल्यू पुटअप केला तर आपल्याला उत्तर भेटलं त्या धावपट्टीची एकूण लांबी किती? 1350 मीटर. ठीक आहे, दुसरा प्रश्न अशाच टाईपचा आपण बघूया. बघा <clears throat> चौथं एक्झाम्पल आपल्यासमोर आहे. जर एक कांगारू 2.50 मीटर उंचीपर्यंत उंच उडी घेतो तर याला किती वेगाने सुरुवात करावी लागेल? तर इझी प्रश्न आहे. तर बघा आपलं 3 गतिविषयक समीकरण आहेत, तर तिसऱ्या गतिविषयक समीकरणामध्ये हे आपल्याला व्हॅल्यू पुटअप करावं लागेल. तर तिसरं गतिविषयक समीकरण आहे आपलं व्ही वर्ग बरोबर यू वर्ग अधिक 2AS. या तिसऱ्या गतिविषयक समीकरणामध्ये जर आपण किमती टाकल्या तर आपल्याला उत्तर भेटेल. आता बघा, जर एक कांगारू 2.50 मीटर उंचीपर्यंत उंच उडी घेतो, म्हणजेच इथं यसची किंमत दिलेली आहे 2.50 मीटर, कारण अंतर आहे, है ना. तर याला किती वेगाने सुरुवात करावी लागेल? आता किती वेगाने सुरुवात करावी लागेल म्हणजे सुरुवातीचा वेग काय असतो रे? यू असतो, आपण बघितला आहे, तर तो आपल्याला काढायचा आहे, बरोबर आहे. आता बघा याच्यामध्ये व्ही आहे आणि ए आहे, है ना. आता ए म्हणजेच काय? त्वरण आहे, है ना. ए म्हणजेच काय आहे? त्वरण. आता एक गोष्ट लक्षात घ्या, एक कांगारू 2.50 मीटर उंचीपर्यंत उंच उडी घेतो. समजा हे आपला जमिनीचा पृष्ठभाग आहे आणि इथून तो वरती उडी घेऊन राहिला 2.50 मीटर उंचीपर्यंत, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला माहीत आहे पृथ्वीच्या अंगी एक त्वरण असते, गुरुत्व त्वरण. गुरुत्व त्वरण त्याला आपण स्मॉल जीने दर्शवतो, आहे ना.
गुरुत्व त्वरण, पृथ्वीच्या अंगी एक त्वरण असते, गुरुत्वीय त्वरण किंवा गुरुत्व त्वरण, त्यालाच आपण स्मॉल जीने दर्शवतो. त्याची किंमत किती असते रे? 9.8 मीटर प्रति सेकंदचा वर्ग. ठीक आहे, तर जी बरोबर गुरुत्व त्वरण म्हणजेच 9.8 मीटर प्रति सेकंदचा वर्ग. आता बघा, हा काय करू राहिला, पृथ्वीवरून वरती जाऊ राहिला. आपल्याला माहीत आहे, मी तुम्हाला शिकवताना शिकवलं की त्वरण जे आहे एकतर धन असू शकते, एकतर ऋण असू शकते आणि शून्य असू शकते. समजा हा वरून जर खाली आला असता तर हे गुरुत्व त्वरण काय झालं असतं, प्लसमध्ये आलं असतं, धन झालं असतं. हा खालून वरती जाऊ राहिला म्हणजे त्वरणाच्या विरुद्ध दिशेने जाऊ राहिला, म्हणजे हे काय होईल, वजा होईल. आणि सेम जर असतं, जागेवर असतं तर ते काय असतं, शून्य असतं. म्हणजेच एची किंमत आपल्याला भेटेल ए बरोबर -9.8 मीटर प्रति सेकंदचा वर्ग. ठीक आहे, आता राहिलं व्ही, व्ही किती येईल, तर लक्षात घ्या, इथूनपासून त्याने काही वेगाने सुरुवात केली आणि तो इथं आला, तर इथं आला तो काय होईल, थांबेल. हा त्यांनी स्पॉट दिला ना, इथं आला तो थांबेल, म्हणजे तिथं त्याचा वेग काय होईल, झिरो होऊन जाईल. म्हणजेच व्हीची किंमत काय आहे इथं, झिरो आहे. व्हीची किंमत काय आहे, झिरो. या गोष्टी समजल्या तर पुढे आपल्याला उत्तर क्लिअर होईल. ठीक आहे, आपला तिसरं गतिविषयक समीकरण आहे व्ही वर्ग बरोबर यू वर्ग अधिक 2AS. या सूत्रामध्ये किमती टाकल्या की आपल्याला उत्तर भेटणार आहे. आता बघा, हे सूत्र कसे वापरायचे, काय वापरायचे, जशी जशी प्रॅक्टिस करतो तसं आपल्याला समजून येते की कशा पद्धतीनुसार आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, तर बघा काय म्हटलं की व्ही वर्ग बरोबर यू वर्ग अधिक 2AS आणि किंमत आपल्याला फक्त डिस्टन्स दिलेलं होतं, अंतर एस बरोबर 2.50 मीटरपर्यंत. मग त्यांनी सुरुवातीचा वेग काढायला सांगितला. मग सुरुवातीचा वेग असते यू, तो आपण लिहिला प्रश्नार्थक चिन्ह. मग आपल्याला माहीत आहे की हे जो कांगारू आहे जमिनीवरून वरती चालला 2.50 मीटर, म्हणजेच तो त्वरणाच्या विरुद्ध दिशेने चालला, गुरुत्वाकर्षण शक्तीच्या विरुद्ध दिशेने चालला, म्हणून पृथ्वीच्या अंगी गुरुत्वीय त्वरण असते, त्याची किंमत स्टँडर्ड आहे 9.8 मीटर प्रति सेकंदचा वर्ग आणि तो गुरुत्वीय त्वरणाच्या विरुद्ध दिशेने चालला म्हणून त्याची जी किंमत येईल ती वजा येईल, ए बरोबर 9.8 मायनस 9.8 मीटर प्रति सेकंदचा वर्ग. आणि इथून त्याने सुरुवात केली काही वेगाने, समजा त्याची स्पीड असेल वेगळी, आणि इथं तो आला तर इथं त्याचा वेग जो झाला शून्य झाला, कारण इथे येऊन तो थांबला किंवा तिथं ते काही कालांतरासाठी त्याचा वेग काय झाला, शून्य झाला. तर तिथं व्ही बरोबर म्हणजेच अंतिम वेग बरोबर आपल्याला काय भेटला, शून्य भेटला. आता याच्यामध्ये किमती टाकू आणि सॉल्व्ह करूया. तर व्ही वर्ग बरोबर यू वर्ग अधिक 2AS, तर व्हीची किंमत काय झाली, शून्य बरोबर यूची किंमत आपल्याला काढायची आहे अधिक 2 गुणिला एची किंमत किती आहे 9.8 आणि एसची किंमत किती आहे 2.50. ठीक आहे, करूया. तर 0 बरोबर यूचा वर्ग अधिक 2.50 गुणिला जर 2 केले तर किती होतील ते 5 गुणिला मायनस 9.8 करून घ्या. 0 बरोबर यूचा वर्ग अधिक किती झाले 8 पंचे 40 0, हातचे आले 4, 9 5 45 आणि 4 49, दशांचिन्ह एका स्थलांतर म्हणजे काय होईल हे मायनस 49. आता प्लस मायनस केलं तर हे मायनस 49 होतील आहे ना. मायनस you वर्ग बरोबर मायनस 49.0. समजून राहिलं का? कारण 9.8 गुणिला 5 जर केले तर याचं उत्तर आपल्याला मायनस 49 येऊ राहिलं आणि प्लस गुणिला मायनस काय होतात, मायनस होतात. म्हणून यू वर्ग बरोबर यू वर्ग मायनस 49.0 म्हणजेच 49. ठीक आहे. तर आपल्याला यूची किंमत काढायची आहे. मायनस 49 इकडे जाईल, हा प्लस आहे तर इकडे काय, सॉरी हा मायनस आहे तर इकडे काय होईल प्लस. म्हणजे आपण यू वर्ग बरोबर डायरेक्ट लिहू शकतो 49. पण आपल्याला यू वर्ग नाही पाहिजे, आपल्याला यू पाहिजे, म्हणजे याचं वर्गमूळ घ्यावं लागेल. तर 49 कशाचा वर्ग आहे, 7चा, म्हणजे यूची किंमत भेटेल 7 मीटर प्रति सेकंद. म्हणजे सुरुवातीचा वेग जो आहे यू आपल्याला भेटला 7 मीटर प्रति सेकंद. ठीक आहे, समजून राहिलं. पुढचा प्रश्न आपण अशाच टाईपचा बघूया. तर बघा, पहिल्यांदा तुम्ही जर Numerical सॉल्व करत असाल भौतिकशास्त्राचे थोडेसे अवघड जाणार आहेत. ठीक आहे, काही दिवस 3, 4, 5 दिवस आपले जर निघून गेले Numerical सॉल्व करण्यासाठी तर तुम्हाला Numerical सोपे होतील. आणि याचा एक फायदा आहे की जे तुमचे फिजिक्सचे जे काही फॉर्म्युले आहेत किंवा ज्या ट्रिक्स आहेत ते तुमचे लक्षात राहतील आणि तुम्हाला कसा त्याचा यूज करायचा ते सुद्धा तुम्हाला समजेल. पुढचं एक्झाम्पल आपण बघूया न्यूमरिकलचं भौतिकशास्त्राच्या पहिल्या आणि दुसऱ्या चॅप्टरमधलं. ओके, बघा पुढचा प्रश्न आहे, एका कारचा ब्रेक 6 मीटर प्रति सेकंद वर्ग त्वरण पुरवतो. जर ती कार 108 किलोमीटर प्रति तास वेगाने जात असेल तर तिला थांबवण्यासाठी किती अंतर लागेल? बरोबर आहे, म्हणजे आपल्याला अंतर काढायचं आहे. तर इथं लक्ष द्या, इथं फॉर्म्युला यूज होईल आपला व्ही वर्ग बरोबर यू वर्ग अधिक 2AS. गतिविषयक कोणतं समीकरण आहे? तिसरं समीकरण. गतिविषयक तिसरं समीकरणाचा आपला फॉर्म्युला इथे यूज होईल. मग आता इथं लक्षात घ्या, आपल्याला त्वरण दिलेलं आहे 6 मीटर प्रति सेकंदचा वर्ग, म्हणजेच हे काय आहे ए बरोबर 6 मीटर प्रति सेकंदचा वर्ग. आता बघा, कारचा ब्रेक थांबू राहिलो, कारचा ब्रेक आपण दाबत आहे म्हणजेच तिथं काय आहे, गती कमी करत आहे, आणि गती कमी करत आहे म्हणजे ते काय झालं, मायनसमध्ये गेलं, म्हणजे इथं ए बरोबर किती येईल, मायनस 6 मीटर प्रति सेकंदचा वर्ग. जर ती कार 108 किलोमीटर प्रति तास वेगाने धावत असेल तर तिला थांबवण्यासाठी किती अंतर लागेल? आता बघा, वेग दोन आहेत, एक आहे यू आणि दुसरा आहे व्ही, बरोबर आहे. एक आहे यू आणि एक दुसरा आहे व्ही. यू म्हणजे असते सुरुवातीचा वेग आणि व्ही म्हणजे असते अंतिम वेग, बरोबर आहे. आता बघा, तिला आपल्याला थांबवायचं आहे म्हणजे अंतिम वेग काय होईल, 0, म्हणजे व्ही बरोबर काय होईल, 0. तिला आपल्याला थांबवायचं आहे म्हणजे शेवटचा वेग काय होईल, 0. म्हणजे गाडी चालू आहे तर सुरुवातीचा वेग किती होईल, 108 किलोमीटर प्रति तास, बरोबर. आता बघा, इथं मीटर प्रति सेकंद आलं आणि इथं किलोमीटर प्रति तास आलं, म्हणजे याला रूपांतर करून घ्यावं लागेल मीटर प्रति सेकंदमध्ये. मग 108ला मीटर प्रति सेकंदमध्ये करण्यासाठी 5/18ने भागावं लागेल, गुणावं लागेल. मग 18 पंचे 90, 18 सक 88 म्हणजे 6 पंचे 30 मीटर प्रति सेकंद. ठीक आहे. आता आपल्याला एसची किंमत काढायची आहे. व्ही भेटला, यू भेटला, ए पण भेटला. टाका व्हॅल्यू. व्ही बरोबर झाला 0, यू बरोबर झाला 30 याचा वर्ग अधिक 2 गुणेला एची किंमत -6 गुणेला एस काढायचा आहे. ठीक आहे. तर 30चा वर्ग 900 अधिक 6 गुणेला 2 साइन दोन्ही 12, -12 होतील यस. आपल्याला एसची किंमत काढायची आहे. हा 900 तिकडे शिफ्ट करावा लागेल, प्लस 900 इकडे आला तर काय होईल? -900 बरोबर -12 एस. आता एसची किंमत काढायची आहे, -12ने 900ला भागावं लागेल, म्हणजेच एस बरोबर -900 भागेला -12. ठीक आहे, डायरेक्ट भाग जाईल, मायनस मायनस प्लस झाला, सोडून द्या. ठीक आहे, 12 पंच 60, 3 बाकी राहिले. 12 पंच 60, 12 साती 84 झाले ना, 12 साती 84, किती बाकी राहिले? 60, 6 12 पंच 60, म्हणजे एस बरोबर आपल्याला भेटलं 75 मीटर. एस बरोबर किती भेटला? 75 मीटर. ठीक आहे, समजून राहिला. परत एकदा बघा, एका कारचा ब्रेक 6 मीटर प्रति सेकंद वर्ग त्वरण पुरवतो. जर ती कार 108 किलोमीटर प्रति तास वेगाने जात असेल तर तिला थांबवण्यासाठी किती अंतर लागेल? आपल्याला गतिविषयक तिसरं समीकरण यूज करावं लागेल. व्ही वर्ग बरोबर यू वर्ग अधिक 2AS. ठीक आहे, आता याच्यामध्ये ए बरोबर आपल्याला दिलेला आहे 6 मीटर प्रति सेकंदचा वर्ग, पण कारला आपण ब्रेक लावत आहोत म्हणजेच त्वरण पुरवत आहोत, तर तो ब्रेक लावण्यासाठी जो आपला गुरुत्वीय त्वरण आहे तो त्वरणाच्या विरुद्ध दिशेने झाला, म्हणून ते काय झालं? मायनस आलं. यू आणि व्ही आपल्याला दिलेलं होतं. आता यू म्हणजे बघा, याच्यामध्ये कार 108 किलोमीटर प्रति तास वेगाने धावत आहे, म्हणजेच यू आपल्याला 108 किलोमीटर प्रति तास भेटला. आणि व्ही शून्य का बरं आलं? कारण ब्रेक धावत आहे म्हणजे अंतिम वेग काय होत आहे? शून्य होत आहे. ठीक आहे, आणि 108 किलोमीटर प्रति तास हे कशामध्ये आहे? किलोमीटर प्रति तासामध्ये, आणि इथं मीटर प्रति सेकंदमध्ये आहे, म्हणजे सर्व युनिट सारखे आले पाहिजे, म्हणून 108ला आपण 518ने गुणलं तर त्याचं मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतर आलं 30 मीटर प्रति सेकंद. व्हॅल्यू पुटअप केल्या तर आपल्याला एसची किंमत किती भेटली? 75 मीटर. समजलं? अशा तऱ्हेनं आपण हे उत्तर काढू शकतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, सहावं एक्झाम्पल आपल्यासमोर आहे. जर एक समान वर्तुळाकार गतीमध्ये एखादी वस्तू फिरत असेल, जर ही वस्तू संपूर्ण अंतर 5 सेकंदात पूर्ण करते व त्या वर्तुळाची त्रिज्या 2.5 मीटर असेल तर त्या वस्तूवर किती त्वरण लादले जाईल? तर हा प्रश्न एकदम सोपी आहे, क्लिअर करून टाका. बघा इथं काय म्हटलं त्यांनी, किती त्वरण लादले जाईल. पण हे पहिली लाईन महत्त्वाची आहे, एक समान वर्तुळाकार गतीमध्ये, एक समान वर्तुळाकार गती आहे. मग एक समान वर्तुळाकार गतीमध्ये आपण कालच बघितलं आधीच्या लेक्चरमध्ये, बरोबर आहे, वर्तुळाकार गती आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघा हे जी आहे याची चाल काय असते रे? सारखीच असते. चाल काय असते? स्थिर असते. चाल काय असते? स्थिर. पण आपण बघितलं त्वरणामध्ये तर त्यांनी काय म्हटलं, किती त्वरण काढावं लागेल. जर एखाद्या वस्तूची चाल जर स्थिर असेल, चाल जर स्थिर असेल तर त्याचे त्वरण नेहमी शून्य असते, लक्षात ठेवा. जर एखाद्या वस्तूची चाल स्पीड जर स्थिर असेल तर त्याचे त्वरण काय असते? नेहमी शून्य असते. हे डायरेक्ट पाठ करून टाका, म्हणजे याला सॉल्व करण्याची गरज नाही. याचं त्वरण जे आहे ते काय राहील? शून्य. एक समान वर्तुळाकार गती जर असेल आणि एक समान वर्तुळाकार गती आहे म्हणजे त्याची चाल सारखीच आहे, स्थिर आहे, मग चाल स्थिर आहे म्हणजेच त्याचं त्वरण काय राहील? शून्य. डायरेक्ट क्लिअर करून टाका, ही किमती काही पाहण्याची गरज नाही. इथं तुम्हाला दिलेलं आहे की एक समान वर्तुळाकार गती आहे आणि ते अंतर आणि त्रिज्या किती दिलेलं असो, चाल सारखी आहे म्हणजे त्वरण काय राहील? शून्य. चाल सारखी आहे म्हणजे त्वरण काय राहील? शून्य. डायरेक्ट क्लिअर दिमागामध्ये फिक्स करून टाकायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. जर एखादी 50 किलोग्रॅम वस्तू वर्तुळाकार गतीत फिरत असेल व वर्तुळाचा परिघ हा 12.56 मीटर असेल तर 6.28 सेकंदात पूर्ण केला जातो, तर अभिकेंद्री बल किती असेल? तर अभिकेंद्री बलमध्ये सेंट्रिपिटल फोर्स आपण कालच बघितलं. तर सेंट्रिपिटल फोर्स कशाला म्हणतात? सेंट्रिपिटल फोर्स कशाला म्हणतात? कालच आपण बघितलं, जर एखादी वस्तू त्याच्या केंद्राकडे आकर्षित होऊन जर फिरत असेल वर्तुळाकार गतीने फिरत असताना, तर त्याला आपण सेंट्रिपिटल फोर्स असे म्हणतो. अभिकेंद्री बल असं मराठीमध्ये त्याला म्हणतात. तर सेंट्रिपिटल फोर्स काढण्याचं सूत्र आहे एम व्हीचा वर्ग छेदामध्ये आर, एम व्हीचा वर्ग छेदामध्ये आर. एम म्हणजेच मास, व्ही म्हणजेच वेग आणि आर म्हणजेच त्रिज्या. आता इथं एखादी 50 किलोग्रॅम वस्तू म्हणजेच मास आपल्याला दिलेला आहे, वस्तुमान दिलेला आहे 50 किलोग्रॅम. वर्तुळाकार गतीत फिरत असेल, वर्तुळाचा परिघ हा 12.56 मीटर असेल, म्हणजे परिघ दिलेला आहे 12.56 मीटर आणि जो वेळ किंवा काळ दिलेला आहे आपल्याला 6.28 सेकंद, 6.28 सेकंद, बरोबर आहे. मग आता आपल्याला काय काढायचं आहे? सेंट्रिपिटल फोर्स काढायचा आहे, अभिकेंद्री बल काढायचं आहे. तर एम व्हीचा वर्ग छेद आर. एम आपल्याला माहीत आहे, व्ही माहीत आहे का वेग? नाही माहिती. आर म्हणजेच त्रिज्या माहीत आहे का? नाही. पण या परिघावरून आपण त्रिज्या काढू शकतो. आपल्याला माहीत आहे परीघ बरोबर काय असते रे? 2 पाया आर. ठीक आहे, परीघ किती दिलेला आहे? 12.56 बरोबर 2 गुणिला पायाची किंमत 3.14 गुणिला आर. 3.14 गुणिला 2 केलं तर 6.28 गुणिला आर हे किती होतील? 12.56. ठीक आहे, पुढे जर पाहिलं तर 12.56ला 6.28ने जर भागलं तर आपल्याला आर भेटेल. इथं बघा साइन दोन्ही 12, 28 दोन 56 म्हणजे दोनाचा भाग जातो, 2.0 येतील म्हणजे 2 उत्तर येईल. तर आर किती झाली आपली? 2 मीटर.
म्हणजेच कॅपिटल आर आपली किती झाली? 2 मीटर. आता आपल्याला काय पाहिजे रे? यम पाहिजे, म्हणजेच वेग पाहिजे, बरोबर? यम म्हणजेच वेग पाहिजे. आता आपण बघा, वर्तुळाकार गती जर असेल तर तिथं वेग काढण्यासाठी आपण बघितलं होतं की वेग बरोबर काय असेल? परिच्छेद काळ. परिच्छेद काळ, कारण त्यामध्ये गोल फिरत आहे म्हणजेच गोल काय असतो? परिघ असतो. मग वेग बरोबर परिच्छेद काळ आला. परिघ किती आहे? 12.56 आणि काळ किती आहे परत? 6.28. ठीक आहे. परत याचा कितीचा भाग जाईल? 2चा, म्हणजेच वेग किती भेटला? 2 मीटर प्रति सेकंद. आता आपल्याला सेंट्रिपिटल फोर्स काढता येईल. आपली त्रिज्या आहे 2 आणि वेग जो आहे तो पण किती भेटला आपल्याला? 2. ठीक आहे, पुढे काढूया. याला मी थोडं रब करून घेतो, तुम्ही लिहून घ्या. तर अभिकेंद्री बल CF बरोबर आपल्याला माहीत आहे एम व्हीचा वर्ग छेदामध्ये आर. एमची किंमत आहे 50 गुणेला व्ही भेटला 2, आताच काढला आपण, याचा वर्ग आहे आणि आरसुद्धा किती आहे? 2. म्हणजेच 50 गुणेला 2चा वर्ग 4, याला 2, बेदुनी 4, 50 गुणेला 2 किती आलं? 100. आणि हे बल आहे, फोर्स आहे, फोर्स कशामध्ये येते रे? न्यूटनमध्ये. म्हणजेच अभिकेंद्री बल सेंट्रिपिटल फोर्स किती भेटला आपल्याला? 100 न्यूटन. किती भेटलं? 100 न्यूटन. ठीक आहे. एक प्रश्न बघा तुम्हाला होमवर्कसाठी देतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे. बघा हा एक प्रश्न आहे, अशाच टाईपचा एक प्रश्न आपण ऑलरेडी बघितला होता. एक कांगारू 2.4 मीटरपर्यंत 2 सेकंदात उडी घेत असेल तर त्याचा सुरुवातीचा वेग किती होता? हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे आणि त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा आता पहिला आणि दुसऱ्या टॉपिकवरचे जे काही एक्झाम्पल पेपरला येतील अशा पद्धतीनुसार मी न्यूमेरिकल्स तुमचे घेतलेले आहेत. तुम्ही काय करा, या 8 एक्झाम्पलची प्रॅक्टिस करा. काही अडचण आले तर तुम्ही मला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सांगा, सर समजून नाही राहिलं, आपण परत त्याला रिपीट करूया. ठीक आहे. अडचण असेल तर क्लिअर करा. आणि बघा सुरुवातला आता फर्स्ट टाईम तुम्ही फिजिक्सचे Numerical सॉल्व करत आहात तर सुरुवातला अडचण येणारच आहे, थोडंसं कठीण जाईल पहिले पहिले. जशी जशी तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तसं तसं सोपं होईल. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आज तुम्हाला अभ्यास करायला त्रास होत असेल, आज जर तुम्हाला अभ्यास करायला कष्ट होत असेल तर हे काही दिवसाचे कष्ट आहेत, काही दिवसाचा त्रास आहे. काही दिवस त्रास सहन करा, काही दिवस कष्ट सहन करा, पुढची जी तुमची लाईफ असणार आहे हे तुम्हाला आनंददायी देणार आहे. आणि पुढची लाईफ म्हणजे तुम्ही जर रेल्वेमध्ये लागला तर तुमचं जे पूर्ण जीवन आहे हे सुखामध्ये जाणार आहे. तर आपल्याला माहीत आहे की सुख भोगण्यासाठी आधी आपल्याला कष्ट सहन करावं लागतील. आणि सुख म्हणजे काय आहे रे? सुख म्हणजे काय आहे? एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे तो सुखी आहे का? नाही, असं काही नाही आहे. बघा तुम्ही लक्षात घ्या, ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे ते एक नंबरचे चिकट लोकं असतात, त्यांना अजून पैसा यावा असं वाटतो आणि त्या लोकांना जास्तीत जास्त रोगराई असते.
तर हे लोक जास्तीत जास्त रोगराईमध्येच पैसा, म्हणजेच दवाखान्यामध्येच पैसा यांचा जास्त खर्च होतो. आणि अशा लोकांना तुम्हाला माहीत असेल, यांना BP असते, शुगर असते, डायबिटीज असते, भरपूर काय काय वेगवेगळे आजार असतात. ते काहीच गोष्टी करू शकत नाही. म्हणजे या लोकांचं जीवन एकदम डेंजरस असते. तर लक्षात घ्या, पैसा असणं म्हणजे सुख असणं नाही आहे, तर आपल्या मनाला शांती लाभणं, आपल्याला चांगली झोप लागणं, घरामध्ये आनंद असणं, या गोष्टी म्हणजेच आपल्याला सुख याला म्हणतात. आणि सुख केव्हा येईल? आता एक गोष्ट आपल्याला माहीत आहे की पैशाशिवाय काही गोष्ट होत नाही, हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. कारण आजचं जग असं आहे, ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे लोक वळतात आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याला लोक हलकट समजतात. ही रिअल कंडिशन आहे. पण पैसा येण्यासाठी आपल्याला नोकरी पाहिजे आणि नोकरीसाठी आपल्याला अभ्यास करावा लागेल, बरोबर आहे. पण नोकरी लागल्यानंतरसुद्धा एक गोष्ट माझी लक्षात ठेवजा, किती पैसा आला, काही गोष्टी आल्या तर आपण आनंददायी कसे असू की जेव्हा आपण पैसा पैसा न करता आपल्या घरामध्ये वेळ देऊ किंवा आपल्या घरामध्ये आनंददायी वातावरण असेल किंवा आपण एकमेकांना जर मदत करू तर त्यामधून आनंद भेटते. फक्त पैसा पैसा करून काही होत नाही. शेवटी पैसा पैसा करत येतात आणि पैसा पैसा करत लोक मरतात. शेवटी आपल्याला माहीत आहे की जन्माला आला तसंच आपल्याला शेवटी जावं लागते, काहीच तुम्हाला घेऊन जाता येत नाही आहे. तर लक्षात घ्या, आता सध्या त्रास सहन करा, पुढे तुम्हाला आनंद सुख भेटेलच. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.